काना नाही हो नाही हो कारे, नाही मात्रा नाही अनुस्वारे, अशा शब्दातून झाले बघा धनगरे. आणि धनगर समाजामध्ये जन्माला आल्या अहिल्याबाई होळकर. मर्दावानी लाविली पाटीला ढालानी तलवार, आणि मर्दावानी लढल्या होऊन शूरवीरे. अशा अहिल्या देवीचा वरदास्त माझ्या शिरावरी, आणि थाप मारदी पाड्या ढोलावरी. अन सुंबयारन मांडले सुंबरान मांडले सुंबरान मांडले सुंबयारन मांडले. सुंबरान कुणाचे सुंबयारान कुणाचे, शंभरान कुणाचे सुंबयारान कुणाचे. गणपती देवाचे सांगली शेराचे, पांढरीच्या धन्याचे पांढरीच्या देवाचे. गणपती देवाचे ओम नाम शिवाचे, शिवा पार्वतीचे गौरी गणपतीचे.
मंगलया मूर्तीचे तीन मूर्ती दत्ताचे, नव माझ्या नाथाचे, सर्व साधू संताचे. करंड्या माझ्या वलाडीचे, अग्नीच्या झाडाचे, वनकाशी या लिंगाचे, पंढरीच्या गा प्रभूचे. सवळ्या पांडुया रंगाचे, विठ्ठल माझ्या व देवाचे, रुक्मिणा व मातेचे, माझ्या आईल्या देवीचे. राजमाता व आईल्या, माझ्या आईल्या देवीचे, माझ्या आईल्या देवीचे, धनगराच्या व मातेचे. करड्या माझ्या वलाडीचे, अग्नीच्या व झाडाचे, वनकाशी या लिंगाचे, दया पांडुव रंगाचे. राजमाता व आईल्या, आईल्याची व जयंती, अहिल्याची व जयंती वर्षाच्या व नियमानी. अहिल्याच्या व भगतानी आमच्या जोडी व दारानी, अलिबाग या शहरात हर्षिपच्या या वतीनी. राजे या माझ्या या मातेची वन, आईल्या बघाया देवीची वन, वर्षाच्या बघाया नेमानी वन, जयंती साजरी करून वन.
राजय बघा देवा मातेला अनमानाचा आम्ही मुजरा करुनी अन हाड्या मी मारू मी कोणाला when, हाका मी मारू देवा कोणाला वे. हाड्या मी मारू मी कोणाला वन, विद्या दिल्या माझ्या गुरुला व, सदगुरु माझ्या माऊलीला वन, विनायक माझ्या मामाला वे. दोन्ही हात जोडूनी देवाचरण वंदोने, दोन्ही हात जोडून देवाचरण वंदोने. ए बसलेल्या सभेला अहिल्याच्या भगताला, दोन्ही हात जोडूनी, दोन्ही हात जोडूनी. आमच्या जोडी बघाव दारानी, आरशीपच बघाया कामगारे, अहिल्याच्या बघाया भगतानी, अहिल्याच्या बघाया भगतानी. हे अहिल्याच्या बघाया भगतानी, अहिल्याच्या बघाया भगतानी, अहिल्याची बघाया जयंती साजरी बघा देवाया करून. हे अहिल्याची बघाई जयंती साजरी देवा बघाया करून, बोलावून आम्हाला केलं या आरशीपच्या जोडीवर दारानी. राजमाता व आईल्या माझ्या आईल्या देवीची कथा धावतो मी गाऊन, बघा झाल्या आली किरत. बघा झाल्या आली किरत राज माझ्या व मातेची.
गाऊन धावतो मी ववीते, गाऊन धावतो मी ववीते. चौंडिया बघाया गावाला वन, चौंडिया बघाया गावाला व, मानकोजी बघाया नाव वन, शिंदे या बघाया पाटील मानकोजी बघाया शिंदे यावन, चौंडिया बघाया गावचा व, चौंडिया एवढ्या या गावाला वन, मानकोजी होता बघा पाटील. बाबा.
तर देवा वर्षाच्या नियमाप्रमाणे या अलिबाग गावामध्ये देवा ह्या त्रि जाग्याला अहिल्याच्या भक्ताने वर्षाच्या नियमाप्रमाणे अहिल्या देवीची राजमाता अहिल्या देवीची जयंती साजरी केली या. तर देवा यात्री जागेला वर्षाच्या नियमाप्रमाणे अहिल्या भक्तांनी दोनशे नव्याण्णव देवा मात्र अहिल्या जयंती साजरी केली या आनंदाच्या भरात माझ्या अहिल्या मातेच्या भक्ताने.
देवा आपल्याला सांगलीहून बोलावून केलं या.
बोल.
मग या राजमातेची जयंती बरं का दोनशे नव्याण्णव वर जयंती आहे.
आहा.
अहिल्या देवीचा जन्म कसा झाला, अहिल्या देवीचं बालपण कसं झालं आणि अहिल्या देवीचं जन्मस्थान बरं का आपण कथा धरली गायाला.
होय, होय. आणि जसे देवा एक मात्र या धनगर कुळामध्ये एक नारी जन्माला येऊन शिना देवा त्या त्रि जाग्याला जसं तिने नाव गाजवला, राजमाता नाव कमविला, पुण्यश्लोक नाव कमविला देवा त्याच मात्र जाग्याला त्याच राजमातेचा कसा जन्म झाला या गावन दावायचा पुन्हा देवा ह्या त्रि जाग्याला.
चौंडी एवढ्या गावात, चौंडी एवढ्या गावात बघा मानकोजी शिंदेव आणि सुशीला राणी वय. बघा मानकोजी शिंदेव आणि सुशीला राणी वय. त्यांच्या बघा या पोटाला बघा अहिल्या नावाची.
शाजी आणि बघाया माधोजी दोन भाऊ बघाया अहिल्याला, तिसरी बघा मुलगी मानकोजीला, हिनं अहिल्या या बघाव नावाची. एकतीस बघाया मेलाल्यावर सतराशे पंचवीस सालाला. पुढे राजमाता माझी अहिल्याचा जन्म बघा देवाया झाला यावे. त्या मानकोजी या पाटलाच्या वाड्यात आणि चौंडी या एवढ्या गावात. मुलगी आली होती देवा जन्माला आणि झाला बघा त्या जीवाला. मानकोजी या बघा या पाटलाला आणि सुशीला या त्यांच्यावर राणीला. ए आनंदाच्या भरात, आनंदाच्या भरात ही राजमाता अहिल्या आणि चौंडी व गावाला. मुलगी लागली वाढायला पाटलाच्या वाड्यात. राजमातेची जयंती आहे आणि आपल्या जोडीदारांनी या आरशेपच्या सर्व कामगारांनी ही अहिल्याची जयंती साजरी करण्यासाठी आपल्याला सांगली शहरातून बोलावून घेतलेला आहे.
आणि जसं देवा बोलवून घेतले यात्री जाग्याला आपण अहिल्याच्या दरबार या भक्तांच्या विनंतीला मान देऊन शिना सांगलीतून तर आलो शहर ह्याच मात्र जाग्याला, तर आपण अहिल्याची कथा धरायची मात्र गायाला.
चौंडी गावाला मानकोजी नावाचा शिंदे पाटील बरका मोठा घराणा होता आणि त्या असणाऱ्या बरका मानकोजीच्या घरवाड्याला हा बरका लाडाची एक कन्या बरका जन्माला आली होती. तिचं नाव बरका अहिल्या. अहिल्याला दोन भाव बरका शाजी आणि महादोजी त्यावेळेला.
आणि जसं मात्र देवा त्या जाग्याला मानकोजी शिंदेच्या पोटाला तीन बाळा आली होती जन्माला, त्याच मात्र जाग्याला सगळ्यात धाकटी देवा मात्र ही अहिल्या असायला. त्याच वेळेला मात्र देवा नितनेमाप्रमाणे माझ्या राजमाता अहिल्याची मातेचा नितनेम कसा होता देवा त्या जागेला.
त्या सुशीला मातेचा नेम होता, माझ्या पोटाला प्रकार दोन बाळ झाली, परंतु माझ्या पोटाला एक कन्यादान देवा द्यावा म्हणून देवा शंकराची सेवा करत होती. त्या चौंडी गावाला शिना नदीच्या काठावरती एक शंकराचं देऊळ आहे.
आणि जसं देवा नीतीच्या नियमाने त्या मंदिरात जाणार, पाटेच्या पाराला या महादेवाची सेवा पूजा करणार. या महादेवाच्या कृपेनं देवा त्याच मात्र जागेला सुशीलाबाईच्या पोटी मुलगी आली होती जन्माला. आनंद झाला होता सुशीलाच्या मनाला. त्याच जागेला मात्र मानकोजीच्या वाड्याला कोणता प्रकार घडलेला असायला.
एकतीस मे सतराशे पंचवीस सालाला सोमवार दिवसाला अहिल्या मातेचा जन्म झाला त्या मानकोजी आणि सुशीलाच्या पोटाला.
आणि जसं देवा त्यावेळेला जन्म झाल्याबरोबर देवा त्या जागेला एक मुलगी आली होती पोटाला, तरी सुद्धा या सुशीला मातेचा नितनेम नव्हता सुटलेला शाहीर त्याच मात्र वेळेला.
आनंद झाला होता मानकोजी शिंद्याला आणि सुशीला राणीला. आनंदाच्या भरामध्ये त्या चौंडी गावात सर्व बरका साखर वाटली होती. मग या अहिल्या लहानाची मोठी लागली हुया लहान बरं का आपल्या आई बरोबर मामा त्यावेळेला मुलगी खेळकार झाली होती. आपल्या आई संती शंकराच्या देवळाला जाऊ लागली.
आणि जशी यात्री जागेला मानकोजी शिंदेच्या माझ्या गावच्या पाटलाच्या वाड्याला मुलगी लागली होती वाढायला. जशी खेळकार वयाला आल्याबरोबर देवा त्याच मात्र जाग्याला नित्यनियमाप्रमाणे मुलगी आपल्या मातेच्या बरोबर या शिला नदीच्या काठाला महादेवाच्या मंदिराला जाणार.
शंकराच्या देवळाला बघा, शंकराच्या देवळाला, शंकराच्या देवळाला बघा या महादेवाच्या पिंडीला. महादेवाच्या पिंडाला बघा, महादेवाच्या पिंडाला पाणी देवा घालायला बघा, पूजा बघा करायला. सुशीला या मातेच्या बघा, मातीच्या संकट राजमाता अहिल्या बघा, धान देवा वयात. हे चालली बघा निघून देवा, चालली बघा निघून सीना नदी काठाला बघा त्या महादेवाच्या देवळाला.
असा महादेव मोठा जती आणि अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तीच यरमाळ्याची सती न येडो डोंगरावर नांदती. यरमाळ्याची सती न येडो डोंगरावर नांदती. आहा. यरमाळ्याची सती न येडो डोंगरावर नांदती. यरमाळ्याची सती न येडो डोंगरावर नांदती. अशी कथा ही जुनी पुराणी व रामलिंगाच्या ठिकाणी. अशी कथा ही जुनी पुराणी व रामलिंगाच्या ठिकाणी. तिथं हाय बघा सीतेची न्हाणी व तिथं आटत नाही पाणी. तिथलं बसताना आईच्या हातीन तिथं बाई दिवसा बी वाटती भीती. तिथलं बसताना आईच्या हातीन तिथं बाई दिवसा बी वाटती भीती. तिथे यरमाळ्याची सती न येडो डोंगरावर नांदती. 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 एवढ्या वेळात राजमाता व आईया त्या महादेवाच्या देवळात बघा देवळात जाऊन. देवळात जाऊन बघा देवळात जाऊन शंकर देवाची भोळ्या महाव देवाची. सेवा होती करीत देवा सेवा होती करीत एका दिवसाला बघा याची माता. आजारी पडली देवा आजारी पडली आजारी पडली बघा सुशीला माता.
मग मामाशा वेळेला विचार पडला बरं का आई या देवीला त्यावेळेला लहानपणामध्ये अहिल्या माता त्या आपल्या मातेबरोबर शंकराच्या देवळाला त्या शिना नदी काठाला नित्य निर्माण जायची.
आणि जशी जात असताना देवा त्या त्रिवेळीला जसे दिवसा मागे दिवस निघून चाललं होतं शाहीर त्याच मात्र जाग्याला. जशी मात्री अहिल्या देवा त्या त्रि जाग्याला लहानाची तोर लागली होती हुयाला. जशी सात आठ वर्षाची माझी अहिल्या झाली होती त्याच मात्र जाग्याला.
मग देवा त्या अहिल्या बरं का आठ वर्षाचं वय झाला अहिल्या देवीचं त्यावेळेला. त्याच वेळेला बरं का एका दिवसाला अहिल्याची माता बरं का सुशीला देवी त्यावेळेला आजारी पडली होती. हे बरं का विचार पडला सुशीला मातेला, माझ्या देवाची आज पूजा चुकणार आहे.
बरोबर आहे देवा. या वेळेला त्या माझे लहान वयामध्ये माझ्या अहिल्या देवीने देवा विचार केला होता मनाचा, आज माझी माता आजारी पडली आणि जर माता जर महादेवाच्या पूजेला नाही गेली तर देवा एवढ्या दिवस केलेली सेवा निर्फळ होती या. म्हणून लहान वयात त्या माझ्या आठ वर्षाच्या अहिल्या देवीने विचार केला मनाचा, बाबा त्या त्रिवेळीला आपण गेलं पाहिजे देवाच्या सेवे पूजेला. म्हणून माझी राजमाता अहिल्या देवी काय लागली होती देवा करायला त्याच वेळेला.
अहिल्याने विचार केला, म्हणाला जर देवाची आज पूजा नाही केली तर देव कोपेल बरं का आपल्यावरती.
बारा वर्षे देवा सेवा केलेली निर्फळ होईल या जाग्याला. म्हणून माझी अहिल्या देवीने विचार केला होता मनाचा शाहीर त्या जाग्याला.
अहिल्याने विचार केला, राजमाता अहिल्याने बरं का लहान लहान मुली मैत्रिणी बालसंतीला घेतल्या.
होय
अरे अहिल्या बरं का आई आजारी आहे म्हणताना स्वतः बरं का अहिल्या देवी बरं का बाल मैत्रिणी संतीला घेऊन त्या असणाऱ्या शिना नदीच्या काठावरती गेली. जाऊन बरं का मामा त्याच वेळेला त्या अहिल्याने काय केलं होतं, आठ वर्षाच्या बालिकेनं बरं का
होय. जशी माता माऊली देवा महादेवाची सेवा भक्ती पूजा करते तशी तिने नीतिनियमांप्रमाणे या रावळामध्ये महादेवाची सेवा केली. बायल मैत्रिणी होत्या संगतीला देवा देवाची सेवा करून शिना निघून गेला शिला नदीच्या काठाला वाळवंटी निघून घ्यायचा याला. त्याच वेळेला बालमैत्रिणी संगतीला घेऊन शिना बालमैत्रिणी बरोबर माझी अहिल्या देवी लागली होती देवा खेळ कसा मात्र खेळायला.
देवा अहिल्याने त्या शिना नदीच्या काठाला वाळूच शिवलिंग तयार केलं होतं. आणि वाळूच शिवलिंग करून बरं का अहिल्या देवी आणि तिच्या बाल मैत्रिणी मामा
बघा एवढ्या लहान वयात सुद्धा माझ्या राजमात्या देवी अहिल्या देवीला देवा त्या देवाचा छंद होता त्या तरी जागेला.
त्यावेळेला अहिल्या देवीचं आठ वर्षाचं वय होत.
होय होय.
मग त्या असणाऱ्या शिना नदीच्या काठाला अहिल्या बरं का वाळूच शिवलिंग बरोबर बरं का सर्व मुली खेळत होत्या. आणि त्याच वेळेला विचार पडला होता, म्हणाला असणारा माझा मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशव्यांचा बरं का तांडा त्या शिना नदीच्या काठावरून चाललेला.
आणि जसा देवा त्या निघून चालला होता फौज फाटा देवा त्याच मात्र जाग्याला जात असताना देवा एक भगवंताची कृपा, भगवंताची लीलाच असावी लागते. चाललेल्या मात्र त्या फौज फाटेत मात्र कोणता प्रकार घडलेला असेल.
चाला निघून शिला नदीवरून, चाला निघून शिला नदीवरून, चाला निघून शिला नदीवरून, त्याच वेळेला त्या फौज पाट्यात फौज बघा देवा या फाट्यातला घोडा एक बघा उडाने, उडान बघा या मारून घोडावर गेला या पळून. घोडावर गेला या पळून, घोडा गेला या पळून, त्या शिला नदीच्या काठानी वाळवंट होती राणी. आम्ही बघा डोंगरचे राहणारे, चाकर देवाचे होणारे. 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 पळाल्याला या घोडावे, पळाल्याला घोडावे, अहिल्या त्या देवी शिवलिंगाच्या जाग्यावर.